नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर उद्या दिनांक 28 डिसेंबर, वार आहे गुरुवार. तर उद्याच्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. आपल्या हिंदू धर्मानुसार मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र आणि अतिशय शुभ आणि अतिशय महत्त्वाचा असा महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी घरोघरी माता लक्ष्मीचं व्रत केलं जातं आणि हे व्रत केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी ही कायम टिकून राहते. तर योगायोगाने उद्या मार्गशीर्षातला तिसरा गुरुवार आहे आणि तिसऱ्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग सुद्धा उद्याच्या दिवशी जुळून आलेला आहे. ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये जात असतो त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि या दिवशी नवीन खरेदी करणं, नवीन वाहन खरेदी करणं, नवीन वस्तू खरेदी करणं, नवीन घर खरेदी करणं, त्याचबरोबर सोनं चांदी खरेदी करणं यासाठी अतिशय महत्त्वाचा हा उद्याचा दिवस मानला जातो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण काही जर उपाय केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय तुम्हाला नारळाचा शेअर करणार आहे. तर हा उपाय केल्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीही पैसा हा कमी पडणार नाही. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही असलेलं सर्व दारिद्र्य आहे, कर्ज आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, तर ती सर्व यामुळे नष्ट होतील आणि त्यामुळे तुमच्या आयुष्याची आणि तुमच्या घरांची, तुमच्या घराची, तुमच्या मुलाची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, उद्या आपल्याला नारळाचाच उपाय का करायचा आहे? तर हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये पैसा हा कधी कमी पडणार नाही. आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण कधी कधी आपल्या घरामध्ये पैसा येतो सुद्धा, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो आपल्या हातामधून किंवा आपल्या घरामधनं तो बाहेर पडत असतो किंवा आपल्या हातून जास्त पैसा हा खर्च होत असतो आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचं दारिद्र्य येत असतं, गरिबी सुद्धा असते. वारंवार तुमच्या घरामध्ये जर अडचणी येत असतील तर त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला कर्जातनं मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही जर भरपूर प्रयत्न करत असाल आणि जर तुम्हाला कर्ज तुमचं कमी होत नसेल किंवा तुमचं कर्ज जर बऱ्याच वेळेला वाढत जात असेल तर या सर्व सगळ्या प्रकारच्या अडचणी नष्ट करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
आणि त्यासोबतच पती पत्नीमध्ये प्रेम सुद्धा टिकून राहण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या घरातली सर्व भांडणं, वादविवाद, कलह दूर करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची आर्थिक अडचण येऊ नये यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही कधी करू शकता, तर तुम्ही हा उपाय उद्या दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. आज बुधवार आहे. आज बुधवारी रात्री 1 वाजल्यानंतर गुरुवारी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर उद्या रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. आता ना हा नारळ तुम्हाला कसा आणायचा आहे, तर तुम्हाला एकाक्षी नारळ जो आहे तर तो तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे. एकाक्षी नारळ जो आहे तर तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, याला एकाक्षी नारळ म्हटलं जातं. तर हा एकाक्षी नारळ तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर हा जो नारळ असतो त्याला एकाक्षी नारळ का म्हटलं जातं, कारण या नारळाला एकच डोळा असतो. तर बऱ्याच वेळेला आपण पाहिलं असेल की नारळाला 3 डोळे असतात, 2 डोळे असतात, पण तुम्हाला एकच डोळा असलेला हा जो नारळ आहे तर तो तुम्हाला विकत आणायचा आहे. आता हा नारळ घेऊन आल्यानंतर, कारण की हा जो नारळ आहे तर तो माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ज्या घरामध्ये एकाक्षी नारळाची पूजा केली जाते आणि मंत्रांनी, त्यामुळे हा नारळ जो आहे तर तो सिद्ध होत असतो आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहत असते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहत असते आणि आपल्या घरातल्या सर्व प्रकारच्या अडचणी यामुळे दूर होत असतात. त्यामुळे हा नारळ तुम्हाला आणायचा आहे. तर तुम्हाला उद्याच्याच दिवशी हा नारळ खरेदी करून आणायचा आहे. आता बरेच जण म्हणतील की ताई आम्ही आता हा नारळ परवा दिवशी खरेदी केला तर चालेल का, तर नाही, तुम्हाला उद्याच्या दिवशीच सकाळी हा नारळ खरेदी करून आणायचा आहे आणि खरेदी करून आणल्यानंतर मग हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही केला तरीही चालेल. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं एक वस्त्र अंथरायचं आहे. माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो नारळ आणल्यानंतर हा नारळ तुम्हाला सोलायचा आहे. सोलल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला एक डोळा दिसेल, तर हा नारळ तुम्हाला तुमच्या लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा लावायचा आहे, धूपदीप प्रज्वलित धूपदीप लावायचा आहे, नारळाची तुम्हाला पूजा करायची आहे, माता लक्ष्मीला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला नारळावरती सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर नारळाला तुम्हाला धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. आता हा मंत्र कोणता आहे पहा. ओम श्रीम दारिद्र्य विनाशिणे धनधान्य समृद्धी देही देही नमः. हा मंत्र तुम्हाला 108 वेळेला म्हणायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला एक वेळेला कनकधारा स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेला लक्ष्मी सुक्तमचं पठण करायचं आहे. फलश्रुती सुद्धा तुम्हाला वाचायची आहे आणि ही सगळी सेवा आपण केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा नारळ उचलायचा आहे आणि तो नारळ उचलून आपल्याला एका कपड्यामध्ये बांधायचा आहे. तर तुम्हाला तुम्ही एखाद्या कपड्यावरती बांधायचा आहे, लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्ही हा नारळ बांधून घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या पैशाच्या तिजोरीमध्ये, ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे ठेवता, तुम्ही तुमचे दागदागिने ठेवता, तिथे तुम्हाला हा नारळ तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आता तुमचा जर व्यवसाय असेल, बिझनेस असेल, दुकान असेल, तुमचं पार्लर असेल, किराणा मालाचं दुकान असेल, तर तिथं तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवला तरीही चालेल. त्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित व्हायला सुरुवात होत असते. एकाक्षी नारळ जो आहे तर तो सर्व प्रकारच्या पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हा जो उपाय आहे तर तो फक्त आपण गुरुपुष्यामृत योगावरतीच करू शकतो, इतर दिवशी आपण हा उपाय करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला हा उद्याच्या दिवशी उपाय नक्की आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सर्व प्रकारचे सुख समृद्धी प्राप्त होत असते. कुबेराचा खजिना त्यांच्या घरामध्ये नेहमी भरलेला असतो आणि त्यामुळे आपलं सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी, गरिबीही त्यामुळे नष्ट होते. कधीही तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पैसा कमी पडत नाही. एकाक्षी नारळ आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कायम संपत्ती, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. सर्व प्रकारचं सुखाची प्राप्ती आपल्याला होत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये उद्या तुम्ही एकाक्षी नारळाचा हा उपाय नक्की करून बघा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.